या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
एमआयएमनं पालिका निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी केली. इच्छुकांनी देखील या पालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली. मात्र पालिका निवडणुकीच्या तोंडावरती एमआयएमला मोठा धक्का बसलाय. एमआयएम पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांनी आपल्या पदाचा तसंच एमआयएम सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पालिका निवडणुकीत एमआयएमची भूमिका ही निर्णायक अशा पद्धतीची ठरणार होती. एमआयएम पक्षाच्या कामगिरीकडे देखील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. दरम्यान एमआयएम मध्ये वादाचे प्रसंग सातत्यानं उभारत गेले आणि आता अशाच वादाची परिणिती फारुख शाब्दी यांच्या राजीनाम्यात झाली आहे. त्यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा आणि याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष पदाचा देखील राजीनामा पक्षाकडे दिला आहे. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पाच दिवसीय महोत्सव. तीनशेहून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, पाचशेहून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा सव्वीस डिसेंबर, डॉग शो सत्तावीस डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.